नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी सध्या KYCची प्रक्रिया चालू आहे. एक जवळपास 5 ते 7 दिवसापासून KYCची प्रक्रिया चालू झालेली आहे, पण अद्याप KYCची जी प्रक्रिया आहे ती KYC व्यवस्थित होत नाही, सर्व्हरचं बिझी आहे, आहे का नाही. त्यानंतर पाठीमागे 1-2 दिवस सर्व्हर मेंटेनन्समध्ये होतं, आता व्यवस्थित चालू झालं आहे तर KYC होत नाही, एरर येत आहे, OTP जात नाही. अशामध्ये तुम्ही काय करायचं आहे, सावधगिरी बाळगायची आहे. याच्यामध्ये काही फ्रॉड होऊ शकतं, कारण KYC करता की बी खूपच डुप्लिकेट वेबसाईट आहेत, फ्रॉड करणाऱ्या वेबसाईट फिरत आहेत. त्याच्यावर तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून OTP वगैरे व्हेरीफाय करू नका, व्यवस्थित साईट बघा आणि नंतरच तुम्ही काय करा, KYC करा. KYC करण्यासाठी काही घाई गडबड करू नका, खूप <clears throat> भरपूर टाईम आहे, कारण जवळपास 2 महिने म्हणलं तरी टाईम आहे आणि KYC 2 महिन्यामध्ये तुम्हाला काय करायची आहे, पूर्ण करायची आहे. तुम्हाला असं वाटत असेल की आता लगेच KYC पूर्ण करायची आणि ऑक्टोबरचा हप्ता आपल्याला काय होणार आहे, ऑगस्ट, सप्टेंबर ऑक्टोबरचा हप्ता आपल्याला काय होणार आहे, मिळणार आहे. तसं काही नाही, तुम्हाला हप्ता फिक्स मिळणार आहे. तुमचा रेग्युलर हप्ता चालू असल्यामुळं तुम्हाला रेग्युलरमध्ये मिळणार आहे. KYCची घाई करू नका, इतर कुठल्याही वेबसाईटला भेट देऊ नका, त्याच्यावर आधार व्हेरीफाय करू नका. तुमचा डाटा काय होणार आहे, OTPच्या थ्रू त्यांना जाणार आहे आणि गेल्यानंतर तुमचं अकाउंटमधले पैसे वगैरे गायब होऊ शकतात, असे राडे उद्भवू शकतात. त्यामुळं तुम्ही काय करायचं आहे, व्यवस्थित साईटला बघूनच काय करायचं आहे, KYC करायची आहे. शक्यतो जवळच्या शेती सुविधा केंद्रामध्ये जाऊन करण्याचा प्रयत्न करा. भरपूर फ्रॉड सध्या ह्या ज्या <clears throat> जमान्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणावर चालू आहे आणि त्याच्यामध्ये आपण सापडू शकतो, आहे का नाही. त्यामुळं मग सगळं व्यवस्थित बघून OTP वगैरे व्हेरीफाय करा, जी माहिती आहे ती व्यवस्थित टाका, कारण OTP घेतल्यानंतर, आधार बेस OTP घेतल्यानंतर आपला डाटा पूर्ण काय जातो, समोरच्याला जातो आणि त्यामुळं मग आपली बँक डिटेल असेल, इतर काही गोष्टीची माहिती त्यांना होऊ शकते आधारच्या साहाय्याने. त्यामुळं त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, व्यवस्थित सगळी माहिती बघून वगैरे साईट बघून OTP verify करायचा आहे. KYC करण्यासाठी काही गडबड करायची नाही, कारण आणखीन भरपूर कालावधी आहे, भरपूर दिवस टाईम आहे त्यासाठी आणि त्यामुळं मग गडबड करायची नाही. हप्ता तुमचा रेग्युलरमधला आहे तो चालूच राहणार आहे, तुम्हाला मिळणार आहे. KYC जरी आता एक 8-10 दिवसात नाही झाली तरी काही अडचण नाही, हप्त्याला काही अडचण येणार नाही. तुम्हाला जो हप्ता आहे तो रेग्युलरमधला तो चालूच राहणार आहे आणि मिळणार आहे. त्यामुळं तुम्ही हप्त्याची वगैरे चिंता करायची गरज नाही. हे ज्या फसव्या वेबसाईट आहेत त्या भरपूर आहेत, गुगलवर फिरत आहेत, इकडे तिकडे व्हॉट्सअपच्या माध्यमातून पण फिरत आहेत. त्या सगळ्या त्याची शहानिशा करूनच तुम्ही काय करायची आहे, KYC करायची आहे. कारण तुम्ही जर तसं काही फसव्या वेबसाईटला जर बळी पडला तर तुमचा बँक डिटेल डाटा जाऊ शकतो, बँक अकाउंट तुमचं रिकामं होऊ शकतं. या सगळ्या गोष्टीची काय करायची आहे, पडताळणी करायची आहे आणि पडताळणी करूनच मग तुम्ही काय करायची आहे, eKYC करायची आहे. शक्यतो eKYC सध्या करूच नका. eKYC टाळा 4-2 दिवस, 4-8 दिवस, कारण भरपूर मोठा टाईम आहे आणि त्याला काही जास्तीचा टाईम लागत नाही सध्या. कारण एक संघाचं 2 कोटीच्या आसपास लोक काय करत आहेत, ते ट्राय करत आहेत आणि त्याच्यामुळं मग ते सर्व्हर बी जे आहे OTP जात नाही, एरर येत आहे, ऐका नाही, असे प्रॉब्लेम उद्भवत आहेत आणि त्यातच परत फसव्या वेबसाईट चालू आहेत, इकडं तिकडं फिरत आहेत, त्यात फ्रॉड होऊ शकतं, आपल्या अकाउंटमधले पैसे वगैरे जाऊ शकतात, आणखी दुसरा काही डाटा ते चोरू शकतात, पाहू शकतात. ह्या सर्व गोष्टीला आपण बळी पडण्यापेक्षा मग थोडंसं थांबून जवळच्या सेतू सुविधा केंद्रामध्ये विश्वासू माणसाच्या साहाय्याने काय करायचं आहे, अनोळखी वेबसाईटला भेट द्यायची नाही, अनोळखी वेबसाईटवरून आपण eKYC करण्याचा प्रयत्न करायचा नाही. आता खूप असे राडे वाढलेले आहेत, होत आहेत, ऐका नाही, हे तुम्ही ऐकलेलं आहे, तुम्ही पाहिलेलं आहे. त्यामुळं काही अनौचित प्रकार घडू नये यासाठी काय करायचं आहे, जवळच्या ओळखीच्या सेतू सुविधा केंद्रामध्ये जा तुम्ही आणि KYC करा. सर्व त्या वेबसाईटला पहा आणि नंतरच KYC करा. घाई गडबड काही करू नका. हे हप्ता येणारा हप्ता आहे, ते तुमच्या मनामध्ये जी शंका असेल की आपल्याला लवकर KYC करायची आहे, पटकन लगेच आपल्याला काय होणार आहे, येणारा हप्ता पडत नसता हप्ता पडणार नाही, तसं काही नाही. रेग्युलर जो हप्ता चालू आहे ते चालूच राहणार आहे, हप्त्याला काहीही अडचण येणार नाही. त्यामुळं घाई गडबड करायची नाही. थोडंसं 2 महिन्याचा कालावधी असल्यामुळं भरपूर आपल्याला आपल्यापाशी टाईम आहे आणि तेवढ्या टायमामध्ये आपण हे जी काय करू शकतो, eKYC करू शकतो. घाई गडबड न करता चांगल्या प्रकारे आपण काय करू शकतो, KYC करू शकतो. त्यामुळं सर्व शहानिशा करूनच आपण काय करायची आहे, की KYC करायची आहे. नसता मग आपला काय होऊ शकतो, तोटा होऊ शकतो KYCच्या नावाखाली. धन्यवाद.